आला भिकारी त्या काळांतरी, मग काहीतरी बेत हा करायचा. आला भिकारी त्या काळांतरी, मग काहीतरी बेत हा करायचा. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का, दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का? अरे सनस बुवा, अहो सनस बुवा, दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या. बघा आधी पटवून देते, नाहीतर बुवा येतील तिकडून. मला वाटते तिकडेच आहेत कुठेतरी. हा, तिकडनं येतील डायरेक्ट इथं उडी मारतील, काय बोलतेस म्हणून. तर बघा विषय कसा आहे, त्या सीतेला पळवण्यासाठी, सीतेला पळवून नेण्यासाठी रावणाला मारीचा हा राक्षस जो आहे, तेव्हा तो रावण मारीच्या राक्षसाची मदत घेऊन त्या सीतेला पळवून नेतो. बुवा एवढाच विषय आहे. तूच मारीचा म्हणजे त्या मारीच्या राक्षसाला माझं सांगणं आहे की तू दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का त्याची मदत केलीस, का त्या रावणाची मदत केलीस? बुवा एवढाच विषय आहे, नाहीतर बुवांना काहीतरी भलतच वाटेल. हा, म्हणून काय म्हणायचंय, आला भिकारी त्या काळांतरी, काय तरी बेत हा करायचा. घेऊ ना पण नक्की बोला काहीतरी. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या. आता बुवांना अशी बोलले म्हणून बुवा तिकडनंच एंट्री कशी घेतील बघा, आनंद शिंदे सारखी अशी केस हलवत येतील. हा, बुवांची स्टाईल मला माहिती आहे. बुवांची स्टाईल लय हाय हटके, बुवांची स्टाईल हाय लय हटके. आणि बुवा जर दुसऱ्या बारीत फालतूपणा केलात, म्हणजे पहिल्या बारीत येऊन जर फालतूपणा केलात तर कुठं कुठं मारीन फटके ना, लक्षात ठेवायचं. हा, आधी सांगून ठेवते. म्हणून काय म्हणायचंय, दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का अरे गेलास तूच मारीच्या. हे आला भिकारी त्या काळात तरी, आला भिकारी त्या काळात तरी, काहीतरी बेत हा करायचा. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का? दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या? दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या?
बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या? दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या?
ए तुझी माझी जमजोरी माझे किशोर बुवार, तुझी माझी जमजोरी माझे किशोर बुवार. गेला रूप हा धारण करून, नेली सीतेला त्याने पळवून.
नेली सीतेला त्याने पळवून, नेली सीतेला त्याने पळवून.
लावली जटायूला त्याने उडवून, माता सीता गेली अशी घाबरून.
माता सीता गेली अशी धावून, माता सीता गेली अशी धावून.
पंचवटीमध्ये जाऊन सीतेला, पंचवटीमध्ये जाऊन सीतेला मोह कसा बघा पाडायचा. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का? दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या? दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या?
दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या? दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या?
ए हात नका लावू बांधर कोणी करी. असा हट्ट सीतेने धरला, मृग पाहून तिला मोह पडला.
मोह पाहून तिला मोह पडला, मृग पाहून तिला मोह पडला.
सीतेच्या रक्षणासाठी पर्णकुटीत लक्ष्मणाला
पंचकोटीचा लक्ष्मणाला, पंचकोटीचा लक्ष्मणाला.
थांबायला सांगून घेऊन बाण, थांबायला सांगून घेऊन बाण, पाठलाग केला हरणीचा. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का? दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या? दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या?
बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीच्या? दुसऱ्याची बायको साठी का गेलास तूच मारीचा.
हे आला भिकारी टाकळा तरी, आला भिकारी टाकळा तरी काहीतरी भेता करायचा. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का
गेलास तूच मारीचा. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीचा. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीचा. दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का गेलास तूच मारीचा.
दुसऱ्याची बायको पळवण्यासाठी का? बुवा तुम्हाला बोलायचं नाही बरं का, त्या रावणाला बोलते. गेलास तूच मारीच्या.